विरोधी पक्षनेत्यांच्या शासकीय बंगल्याला गळती लागलेली आहे. विजय वडेट्टीवार यांच्या बंगल्याला गळती लागल्याचं पाहायला मिळतंय. पंखा आणि बल्बमधून पाण्याची गळती होते आणि पाणी गळतीमुळे बादल्या ठेवण्याची वेळ अक्षरशः ओढावलेली आहे. एकंदरीतच राज्यभरामध्ये पावसाचा जोर हा वाढलेला आहे. अनेक ठिकाणी पाणी साचतंय. दुसरीकडे आपण पाहतोय आता विरोधी पक्षनेत्यांच्या शासकीय बंगल्याला या ठिकाणी गळती लागली आहे. विजय वडेट्टीवार यांच्या बंगल्याला गळती लागल्याचा हा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. पंखा आणि बल्बमधून पाण्याची गळती होतीये आणि पाणी गळतीमुळे बादल्या ठेवण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे.
मुझे ये बंगला दिया और उन्होंने बना के दिया. अभी ये स्थिति है कि अंदर में पानी आ रहा है और अभी बकेट लगाकर हम लोग इसकी व्यवस्था में लगे हैं. अब ये काम
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतात. काहीसे त्रस्त आणि संतापल्याचं त्यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळत आहे. विरोधी पक्षनेत्यांच्या या शासकीय बंगल्याला आता गळती लागल्यामुळे अनेक सवाल उपस्थित होत आहेत.
सगळा डांगडोलचा विषय आहे. हे आता कंत्राटदारांशी बिलं देऊ शकत नाही, उद्या पगार पण देऊ शकत नाही, अंगणवाडी सेविकाचं पण देणार नाही.
या संदर्भातली अधिकची माहिती आपल्याला प्रतिनिधी सुनील काळे देत आहेत. सुनील, विरोधी पक्ष नेत्यांच्याच शासकीय बंगल्याला आता गळती लागली आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
हे किती यांचं एकच काम चाललं आहे.
निश्चितच आपण बघतोय की हे जे प्रचितगड जे आहे शासकीय निवासस्थान आहे विरोधी पक्षनेत्यांचं, इथे बादल्या ठेवलेल्या आहेत आणि त्याबरोबरच वरती पंखा सुद्धा आहेत आणि ज्या ठिकाणावरून लाईट जे आहेत लाईट सुद्धा काढण्यात आले, पंखा काढून आलेला आहे आणि स्वतः विरोधी पक्षनेते आपल्या बरोबर आहेत. सातत्यानं सांगितलं जातं की कामकाज कसं केलं जातंय, काय सांगाल ही जी पाणी गळती त्या संदर्भात?
नाही, असं आहे की आम्ही कळवलं आहे पण अजूनही लक्ष नाही. 10 दिवस झाले टेलिफोन बंद आहे, घर गळत आहे, कोणाचंच लक्ष नाही. आणि यांचं लक्ष कुठे आहे तर आता महाराष्ट्रातल्या जनतेपुढे लपून राहिलं नाही. टेंडर काढणं, कमिशन खाणं यावरच यांचं लक्ष आहे. हे सगळं आता स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून मला तरी वाटतं की ही जी स्थिती आहे हे सरकारचे नैराश्य आहे आणि एकूणच सरकारच्या या सगळ्या कामावर प्रश्नचिन्ह आहे, हे आता दिसते आहे. मी या संदर्भात अधिक काय बोलू, सरकारलाच कळायला पाहिजे.
पण आपण बघितलं तर ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात, तुम्ही स्वतः शासकीय निवासस्थानमध्ये राहता, आतापर्यंत लोकांना त्रास होतो, आता तुमच्या स्वतः तुम्ही ज्या निवासस्थानात राहताय त्या ठिकाणी तुम्हाला फटका बसताना दिसतोय.
नाही, लोकांना त्रास तर महाराष्ट्रामध्ये हे असंवैधानिक आणि खोकेबाज सरकार आल्यापासूनच झालेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.